आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news चोवीस.
नमस्कार, मी डॉक्टर सुधीर नाईक, संपादक, अ, Maharashtra police news twenty four. ही सांगलीची महाराष्ट्र पोलीस न्यूजची टीम आहे. या ठिकाणी सर्वजण आम्ही आलेलो आहोत. हा सांगली जिल्ह्यातील बोरगाव टोल नाका आहे. त्या बोरगाव टोल नाक्यावरती वारंवार लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत. वारंवार लोकांच्या तक्रारी येत आहेत. त्या ठिकाणी तिथं स्वच्छता नाही, हे नाही. त्याचा आम्ही पाठपुरावा करण्यासाठी गेल्या सतरा नोव्हेंबरपासून आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत आहे. ते आम्ही पुरावे आणलेले आहेत. सतरा तारखेपासून आम्ही आता व्हिजिट देतोय. स्वच्छतागृहाची स्वच्छता नाही, एवढी दुर्गंधी आहे, आत आत जाण्यासाठी हे नाही. त्याकडे गडकरी साहेबांनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. फक्त टोल उभा करून जनतेच्या पैशातून लोकांची लूट न होता हे लोक याचा ह्यासाठी लोकांना न्याय मिळणं गरजेचं आहे. इथं महिला, बाल, वृद्ध सगळी माणसं इथं येतात स्वच्छतागृहासाठी. त्यांना इथं स्वच्छतेसाठी कोणत्याही प्रकारची स्वच्छता दिली जात नाही, इथं सेवा दिली जात नाही. त्याचा आम्ही चार ते पाच वेळा पाठपुरावा केला, प्रशासनाला हे केलं, कोणत्याही प्रकारची हे केलेलं नाही. आज आपण सध्या त्याची कंडिशन पाहूया. इथं आपण बोरगाव टोल नाक्यावरती आलेलो आहोत. तिथं आपण पाहू शकता इथं स्वच्छता किती आहे. इथं कोणत्याही प्रकारची स्वच्छता नाही. इथं पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही. हे पाहू शकताय, पाणी अजिबात पाणी इथं नाही आहे. इथे कर्मचारी सुद्धा अवेलेबल नाहीत. हे बघा सर, एवढी दुर्गंधी सुटलेली आहे इथं. हे पूर्ण सगळं युरिन सगळं या ठिकाणी इथं साठलेलं आहे. एवढी दुर्गंधी आहे. रोगराई पसरण्यासाठी एवढं एक महत्वाचं कारण आहे. हे शौचालय आहे, बघा पहा, इतका दुर्गंधी आहे, आत एवढं सात घाण साठलेली आहे. त्याकडे वारंवार पुरावा हे पाठपुरावा करून सुद्धा हे बघा कमोड आहे, कमोडची इथं सुद्धा पाण्याची स्वच्छता पाणी नाही. इतकी दुर्गंधी आहे या ठिकाणी. वारंवार हे करून सुद्धा या शासनाच्या पैशाचा गैरवापर चाललेला आहे. या ठिकाणी प्रशासनाने तात्काळ याची करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. यांच्यावरती गडकरी साहेबांनी स्वतः लक्ष घालून त्या गोष्टीचा पाठपुरावा करा. आमच्याकडे ह्याच्या मागील सुद्धा आपल्याकडे हे पुरावे आहेत. हे झाले पुरुषांचा स्वच्छतागृह. आपण असंच पलीकडचं महिलांचा स्वच्छतागृहाचा आपण पाहणार आहोत. त्या ठिकाणी सुद्धा पहा, हे महिला स्वच्छतागृह आहे. महिला स्वच्छतागृह आहे. इथं सुद्धा बघा, इथं स्वच्छता काही नाही, पाण्याची स्वच्छता ही नाही, कर्मचारी जर सफाई कामगार नाही, तर लाखोंची लूट केली जाते. वारंवार ह्या बोरगाव टोल नाक्यावरती आपण हे केलं असता इथं कोणतंही प्रशासन दाखल याची दखल घेत नाही. टोल प्रशासनाला वारंवार हे केलं असता हे जे दखल घेत नाहीत. त्याचबरोबर एन एच आयच्या अधिकाऱ्यांना आम्ही याच्यावर पाठपुरावा केला होता, ते सुद्धा याची दखल घेत नाहीत. त्यामुळे याचा पाठपुरावा करावा. अजून आपण ह्या बोरगाव टोल नाक्याच्या संदर्भात आपण इथं तक्रारीची आपण पोलखोल करणार आहोत. महाराष्ट्र पोलीस न्यूजकडे या वारंवार तक्रारी येत आहेत त्याच्यावर. त्यामुळे महाराष्ट्र पोलीस न्यूज त्याचं सत्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि वास्तव दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा, खिडक्या फुटलेल्या आहे.
स्वच्छता नाही, पाण्याची व्यवस्था नाही, इथं सुद्धा पहा पाणी नाही, कोणत्याही ह्याला पाण्यात हे नाही, सफाई कामगार इथं कोणी नाही. तात्कालिकची दखल घ्यावी. हो, या टीम घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. बोरगाव टोल नाक्याचा हा ट्रक लेस हे आहे, स्वच्छतागृह आहे. त्या ठिकाणी पाहू शकता हे कुलप आहेत. या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना हे स्वच्छतागृह कशासाठी बांधलेलं आहे शासनाने खर्च करून, की लोकांना सुविधा मिळाव्या, महिलांना सुविधा मिळाव्या यासाठी. पण इथं कोणत्याही प्रकारचं स्वच्छता नाही. इथं लॉक आहे, पूर्णपणे बंद आहेत. हे डीबीएलचं एक हे आहे, तिथं पूर्ण लॉक आहे दोन्ही ह्याच्यासाठी. लोकांनी तर स्वच्छतागृहासाठी जायचं कुठं, महिलांनी कुठं जायचं, हा महत्त्वाचा गंभीर प्रश्न आहे. आणि कायमस्वरूपी ह्या ते बंद असतात, त्याला लॉक असतंय. याची दखल घ्या घ्यावी ही विनंती आहे. तात्काळ कारवाई करणे अपेक्षित आहे.
होय होय. हं.
हे पाहणार आहोत या या ठिकाणी. हे पहा, मोडतोड झालेली आहे, मधून बॅरेल उभा केलेले आहेत, कोणत्याही प्रकारची स्वच्छता नाही. हे त्या बाजूला येतो. महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या माध्यमातून आपण ह्या गोष्टी सत्य जनतेसमोर आणणार आहोत. सर, आपण कर्मचारी आहात? कर्मचारी आहात नाही का? ह्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहणार आहोत महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची मोबाईल कोणत्याही प्रकारची स्वच्छता नाही आहे. हे पहा, हे सगळे बॅरियर तुटलेले आहेत. वारंवार प्रशासनाला आपण याबद्दल तक्रार करून देखील सुद्धा हा वादग्रस्त टोल कायमस्वरूपी आहे, आजच नाही बऱ्याच दिवसापासून आहे. हे पहा, तुटलेलं आहे, तर दरवाजे नाहीत. जर दोन तीन वर्षामध्ये अशी अवस्था होत असेल तर या प्रशासनातून यात काय करा करावं लागेल, तात्काळ याच्यावरती कारवाई करावी लागेल. हे पहा दरवाजाची अवस्था, इथं हे पूर्ण दरवाजे तुटलेले आहेत. दोन वर्षामध्ये अशी जर अवस्था टोलची होत असेल, करोडो जर खर्च होत शासन कर खर्च करत असेल आणि जर अशी अवस्था असेल तर हे विचार करण्यासारखं आहे. हे पहा, इथं हे पूर्ण तुटलेलं आहे. एवढं शासन खर्च करून, लाखोचे खर्च करून ह्या ठिकाणी जर तुटलेले दरवाजे असतील तर याचा विचार करण्यासारखा आहे. आपण सर कर्मचारी आहात, टोल कर्मचारी, आपले आयडी वगैरे नाहीत का?
आहे गाडी आहे.
आयडी आहेत. आपण शूज वगैरे आपले हे नाहीत का, जे कंपनी शूज नाही तुम्हाला दिलेले नाहीत ह्याने?
कनेक्शन दिलेलं नाही सर. पाण्याची वाईट अवस्था आहे.
पाणी पिण्याची पाणी अवस्था तुमची नाही,
हा, त्या बघू शकता. आणि जी बारकाई गेट आहेत ती गेट नाही तिथं.
हां, गेटची सुविधा नाही. ही टोल चालू करून दोन ते तीन वर्ष झाली, प्रशासनानं सगळं केलेलं असताना हे मोडतोडीला गेलेलं आहे.
गेटची सोय काय नाही. कमाल वेतन साहेब आपल्याला दिलं जात नाही.
तुमच्या अडचणी आहेत,
हा, आणि जरी जर इथं भांडणं झाली एकदा टीसीच्या अंगावर तर इथं कोणी आलं तरी हा हा हे काय भांडणं झाली तर ह्यांनी म्हणतात की वरनं आम्हाला तुमचं तुम्ही बघून घ्या.
म्हणजे तुमच्या अंगावर सगळा हा तुम्हाला भोगावा लागतोय, तुम्हाला मारहाण होली होते या बाबतीबद्दल
भरपूर त्रास आहे साहेब या टोलवर.
आहे ना.
कोणी येतंय, कुणाचं नाव सांगतंय, गाडी जाते.
कर्मचाऱ्यांना सुद्धा खूप त्रास आहे. तिथं स्कॅन सुद्धा होत नाहीत, तुमचे स्कॅनिंगचा प्रॉब्लेम सर्व डाऊन असतो, त्यामुळे गाड्यांच्या रांगा लागतात भरपूर.
स्कॅनिंगचा तर प्रॉब्लेम आहे.
आम्ही सुद्धा तीन चार वेळा या ठिकाणी आलो होतो, गाड्यांच्या खूप रांगा लागतात, त्यामुळे ते तुम्हाला ते त्रास अनुभव करावा लागतो, त्याचा
पाठीमाग त्रास सहन करावं लागतं. पब्लिक येऊन आम्हाला शिव्या देतं.
मारहाण करतं किंवा शिवाय देतंय जाते.
टीसीच्या अंगावर टीसीच्या अंगावर जाते, त्यांनी जिम्मेदारी यांनी घेत नाही.
बरोबर आहे. तुम्हाला तुम्हाला वेतन दिलं जातं का?
वेतन दिलं जात नाही. तुम्हाला बोनस वगैरे दिला जातो का? बोनस रॉयल्टी दिलेलं नाही.
बोनस काय दिलाच नाही साहेब आम्हाला.
बोनस वगैरे काय दिलेलं नाही तुम्हाला?
बोनस दिलेला नाही, जेवणाची व्यवस्था नाही.
जेवणाची व्यवस्था आम्ही पाहिलं, आम्ही गेल्या आठवड्यात आलो होतो. ह्याच्यावरती बसून डायरेक्ट ह्याच्यावरती बसून तुमचे कर्मचारी जेवण करतात आणि पाणी जिथं तुम्ही ठेवलं जातं, पाण्याची जार असतात, त्या पाण्यामध्ये इतकं दुर्गंधी असते पाण्यामध्ये त्या
हो, बरोबर आहे. आणि एखाद्या इमर्जन्सी आलं तर इकडे तळ्याकडे जायचं बाथरूमला.
आहे ना. हे तुम्हाला सुद्धा टॉयलेट स्वच्छता गृहाची स्वच्छता नाही. हे पहा,
बाथरूम तर एखाद्याला आलं तर तळ्याकडे जायचं.
हा स्वच्छता गृहात होत नाही. हे पहा, टोलचे कर्मचारी आहेत. कर्मचाऱ्यांना जर अशी अवस्था वागणूक असेल ह्या टोलवरती, बोरगाव टोलवरती, तर सर्वसामान्य माणसाची काय अवस्था असणार आहे इथं? कर्मचाऱ्यांना इथं कोड दिले जात नाही, ड्रेस कोड दिले जात नाही, त्यांना प्रोफेशन किट दिलं जात नाही, त्यांचा बोनस दिला जात नाही, त्यांना पगाराच्या स्लिपा दिल्या जात नाहीत, बसायला खुर्च्या त्यांना नाहीत.
बसायला बसायला खुर्च्या सुद्धा नाही साहेब.
आता वायरिंग सगळं ओपन आहे, त्यांना करंट लागला तर तुमचा विमा उतरलेला आहे का? अपघात विमा उतरलेला आहे का त्यांनी?
अपघात विमा अपघात विमा नाही उतरला, काही नाही, काही नाही, काही नाही,
अपघात विमा नाही. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या सुविधा दिल्या जात नाहीत.
काही नाही साहेब. इथं एक विषय असा आहे की इथं जी बाहेरची लोकल जी माणसं जी आहेत, कुणाची नावं सांगतात, गाड्या सोडा, सोनं दहशत निर्माण करून त्या टीसीला दाब द्यायचा प्रयत्न आहे यांचा.
हा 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 दहशत निर्माण करून हे करतात. तुम्ही प्रशासनाच्या कानावर घातलेलं नाही का याबद्दल?
प्रशासन काही घेतच नाही, रिस्क घेतच नाही.
रिस्क घेत नाही. ह्याच टोल हायवेवरती अनेकदा टोल नाका आहे, तिथे एवढं स्वच्छता आणि एवढं चांगलं आहे, कर्मचाऱ्यांना वेतन चांगलं आहे, ड्रेस कोड दिलेला आहे, पण इथं तुमची अवस्था पाहिली असं तुम्हाला खूप त्रास आहे.
आमची सर एकच मागणी आहे की आमचं कमाल वेतन त्यांनी द्यावं.
हा,
कमाल वेतन त्यांनी काय असेल द्यावं, आम्हाला सुविधा द्याव्या.
तुम्हाला सगळ्या ज्या काही सुविधा आहेत कर्मचाऱ्याची, कामगाराच्या, हा
हा, आणि जे आता कर्मचारी जे आहेत तर त्यांनी भूतात बसताना सुद्धा आता धोका आहे.
बरोबर आहे की ह्यात सगळं तुटलेलं आहे, सगळं पूर्ण तुटलेलं आहे सगळं.
हा, जर समजा एखाद्या टीसीला जर मारहाण झाली तर याची जिम्मेदारी उद्या कोण घेणार?
हा हा कोणत्या प्रकारची सुविधा घेतली जात हे पहा, इथं बोंब नाहीत, कोणत्याही प्रकारच्या पीव्हीसी पाईपा इथं वापरल्या जातात.
बूम नाही, पाईप पाईप बूम नाही, पीव्हीसी पाईप या ठिकाणी वापरल्या जाते टोलवरती. ही सीडी बघा.
हे सीडी आहे इथं. हे कर्मचारी आहे साहेब, तुमचं नाव सांगा. हे तुमचं नाव सांगा,
माझं काय संकेत दत्तात्रय सौंदर्य.
नाव सांगा तुमचं. तुम्हाला इथं हे टोलचे कर्मचारी आहेत, ह्या टोलच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सुविधा नाही. तुम्ही घाबरू नका, बिनधास्त राहा तुम्ही.
घाबराय घाबराय माझं काय नाही,
हा, तुम्हाला काही सुद्धा होत नाही. तुमच्या तुम्हाला न्याय आपण याच्या महाराष्ट्र पोलीस न्यूज मार्फत तुम्हाला न्याय दिला जाईल. तुमच्यावर जी काय न्याय होत असेल किंवा प्रशासन तुम्हाला हे करत असेल,
अन्यायच काय नाही साहेब. मी मी ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहे कशावरती?
हा. गाडी टोलच्या गाडीवर.
टोलच्या गाडीवरती ड्रायव्हर आहे. तुमचं वेतन व्यवस्थित होतं?
काय होतंय होतंय.
तुम्हाला त्रास काय आहे का इथं? इथं जेवणाचं वगैरे जेवण वगैरे करण्यासाठी तुम्हाला सेपरेट व्यवस्था आहे का?
सेपरेट काय नाही जेवणाची, सगळे बस.
इथंच हे केलं जातं. पाण्याची व्यवस्था काय आहे तुम्हाला?
पाणी येतंय, जार आहे की, जार आहे की.
तुमचं नाव सर बोला.
बोला, कुठे बोल, कुठे बोलतो?
अनिकेत पाटील.
अनिकेत पाटील, बरोबर. तुम्हाला त्रास कुठं आहे का इथं? काय तुमच्या अडचणी काय आहेत का तुमच्या कामगारांच्या म्हणून?
त्रास आता हे बघायच सर.
ती बॅरिकेड बघितलं तुटलेलं आहे. ती तीन वर्ष झाला टोल चालू होऊन, तीन वर्ष जर दरवाजे तुटत असतील, ह्या सगळ्या गोष्टी होत असतील, थोडं जरा आडवे बॅरिकेड लावले जात असतील, तर एवढी भयानक अवस्था आहे. तुमच्या सुद्धा अडचणी आहेत. ह्या टोलवरती स्कॅन सिस्टीम खराब आहे, तुमच्या स्कॅनिंगची सिस्टीम, त्यामुळे वाहनाच्या रांगा लागतात भरपूर. तिथं अँब्युलन्सला सुद्धा इथं लाईनमध्ये उभं राहून हे करावं लागतं. ते आमच्याकडे पुरावे आहेत, आम्ही स्वतः इथे पडताळणी केलेली आहे.
हॅलो.
या ठिकाणी पाहू शकता अँब्युलन्स सुद्धा हे लाईन मध्ये उभा राहून अँब्युलन्सची एवढी अवस्था बेकार, अत्यावश्यक सेवा असताना अँब्युलन्स सुद्धा लाईन मध्ये होऊन त्याचं स्कॅन केलं जातं. एवढा पाठपुरावा आपण महाराष्ट्र पोलीसच्या माध्यमातून करत आहे. ती पिण्याची पाण्याची व्यवस्था पाहू शकता इथं ह्या कर्मचाऱ्यांचे कर्मचारी इथं जेवायला बसलेले आहेत. त्याचा आपण वारंवार पाठपुरावा केलेला आहे इथं. हे पहा कर्मचारी इथं यावरती जेवायला बसलेले आहेत.
आता थंडीचे दिवस असल्यामुळे या दरवाजा सुद्धा वाईट अवस्था आहे.
थंडीमध्ये बसून हे करता येत नाही.
हं. कारण जरी त्या टीसीच्या जरी आता समजा आता थंडी दिवस आहे त्यांनी
हा प्रकारचं पाणी आहे. हे कर्मचाऱ्यांना जर पिण्यासाठी पाणी असे असेल तर या कर्मचाऱ्यांनी कोणतं हे करायचं? सर्वसामान्य जनतेला तर पिण्याची पाण्याची व्यवस्था नाहीच. हे आपण पाहू शकता इथं पाणी इतकं पाण्याचं खराब पाणी आहे. ते इथल्या जर कर्मचाऱ्यांनी टोल कर्मचाऱ्यांना जर पिण्यासाठी असेल तर याचा विचार करण्यासारखा आहे. की अजून आता आपण इथं जार पाहणार आहोत पाण्याचे. अहो का हे पहा इथं गाडीचं या स्कॅन होत नाही, त्याचा प्रॉब्लेम ह्या कर्मचाऱ्यांना होतो आणि प्रवाशांना सुद्धा याचा प्रॉब्लेम होत आहे. हे हे कोणत्याही प्रकारची हे होत नाही. ते पहा खुर्च्या तुटलेल्या आहेत, आत पाहू शकता आपण इथं. त्या कर्मचाऱ्यांनी बसायचं कसं सांगा. इथं वायरिंग पूर्ण ओपन आहे, त्यांच्या जीवितात धोका झाला त्याची जबाबदारी कोणी घ्यायची? ते पूर्ण विचार करण्यासाठी
हे काय व्हिडिओ.
ते पूर्ण आ आपली जाईल पूर्ण हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे पहा इथं पिण्याच्या पाण्याचं जार आहे. त्या कर्मचाऱ्यांना हे ड्रेस दिलेले नाहीत, त्यांचा शूज नाहीत, त्यांनी कसं प्रोटेक्शन करायचं? जर पायावर काय एखादी जड वस्तू अवजड वस्तू जर पडली तर त्यांनी काय करायचं सांगा ह्या गोष्टीचं. ते पहा इथं बॅरेल उभा, बॅरिकेड काढून इथं बॅरेल उभा केलेले आहेत. इतकी अवस्था बेकार ह्या टोलची केलेली आहे इथं प्रशासनाने. हे टोलचे हे कोण आहेत, मॅनेजर कोण आहेत हे पाहू शकता इथं. इथं बूमच नाही आहे, इथं पाहू शकता ते पूर्ण तुटलेलं आहे बूम. जर अशी अवस्था असेल तर या कर्मचाऱ्यांनी काम कसं करायचं? हे तात्काळ याचं हे करण्यात यावं. हा काही दरवाजे मोडलेले आहेत. हे टोल चालू होऊन अजून एक वर्ष झाली, दोन तीन वर्ष झाली नाहीत अजून, तर एवढी अवस्था बेकार का होत? हे पहा हे तुटलेलं आहे पूर्ण इथं. हे पहा खुर्चीची अवस्था, इथं तर दरवाजाच नाहीत, पूर्ण दरवाजा तुटलेला आहे. थंडीच्या दिवसात तुम्ही कर्मचारी काय काय, तुमचं नाव काय सांगा? नाही का? तुमचा ड्रेस नाही का तुम्हाला? नाही का? आहे ना. इथं पूर्ण दरवाजा तुटलेला आहे. एवढी अवस्था या ठिकाणी बेकार आहे. त्याचं प्रशासन.
Maharashtra Police News चोवीस साठी सांगली जिल्हा संपादक डॉक्टर सुधीर नाईक.